आज सकाळपासूनच दाटून आलं होतं त्यामुळे त्याने आज ऑफिसला न जाता घरूनच काम करायचे ठरवले महत्त्वाचे कॉल आणि काम संपवून बायकोकडे चहा आणि गरमागरम भजीची मागणी करून तो खिडकीजवळ आला खिडकीतून पाऊस पाहता पाहता त्याच्या काळजात शिरला आणि जणू पाणी शिंपडून झोपलेल्या आठवणींना जागे करू लागला दशकापूर्वीची तिची पहिली भेट जणू या पावसानेच हिरविगार केली होती खरं तर एकच शाळा एकच वर्ग पण एकमेकांचे नाव माहिती असणे इतकीच इत शाळेपासूनची ओळख बाकी संवाद शून्य जणू ओळखीचे अनोळखी त्यानंतर दोघेही आपल्या फुडल्या शिक्षणात आणि नवीन कॉलेजच्या घोळक्यात सामावून गेलेले असेच घोळक्यातून चालताना एक ओझरती भेट झाली आणि प्रेम देवतेच्या बाणाने निशाणा साधला त्यांच्या मनात जणू एखाद्या चित्रपटातला प्रसंग शोभावा अशी पायोलिन वाजू लागली पहिल्या प्रेमाची फुलपाखरं त्यांच्यासोबत बागडू लागली ही भेट त्यांच्या मनात तिची जागा करून गेली ही काही क्षणाची भेट त्यांच्यासाठी आयुष्यासाठी एक स्मरणीय आठवण होती सोशल मीडियाच्या पिंजऱ्यात दोघेही कैद झाले प्रेम म्हणजे काय असावं हे उमगायच्याही आधी होतं तेच पहिलं प्रेम इंद्रिय सगळी मनाच्या अधीन झाली होती चित्रपटाची नायिका कोणीही असो त्याच्या डोळ्यांना मात्र त्याचीच नायिका दिसत होती आता तो एकांतातही एकता नव्हता सावलीसारखे तिचे आभास त्याच्या सतत सोबत होते सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आणि अगदी रात्री स्वप्नावर सुद्धा तिचेच अधिराज्य झाले होते थोड्या महिन्याच्या अवधीतच दोघ्यांचेही सेटस कमी कमिटेड झाले दोघेही त्यांच्या पहिल्या प्रेमाच्या रोपट्याला पाणी घालत होते आणि मोबाईलचे खत तर होतेच जोडीला आता त्या रोपट्याबरोबर दोघेही समजूतदार झाले होते दोघेही नोकरी करू लागले नवीन नोकरी नवीन मैत्री नवीन जीवनशैली यात रमून गेले पण रोपट्याची काळजी जमेल असे घेत होते हळूहळू दिवस जाऊ लागले तसे नवीन मैत्रीत संवाद वाढू लागले सुट्टीच्या दिवशी सहली वगैरे सगळेच नवीन मैत्री होऊ लागले मैत्री हे प्रेमाचे पहिले पाऊल की पहिले प्रेम हेच खास या द्विधा मनस्थितीत तो अडकला सोशल मीडियावरवी नव्या मैत्रीला अंगठ्याने प्रसिस्ता प्रतिसाद मिळत होता लहानपणी जो अंगठा चिडवायला वापरायचो आता त्याचे वाढते आकडे त्याला आवडू लागले होते दिवसामागून दिवस आणि वर्षामागून वर्ष गेली आता जुन्यापेक्षा नवीन गोष्टी तो जास्त रमू लागला नव्या मैत्रीने ही नात्याला दुजोरा दिला होता रोपटे मात्र आता सुकू लागले आणि नव्या मैत्रीच्या बाड बाणगुळाने त्याला संपूर्ण वेष्टून टाकले होते पण त्याचं त्याला काही वाटेनासे झाले होते मैत्री हाच प्रेमाचा पाया यावर त्याचा पूर्ण विश्वास बसला होता आयुष्यात दुरावणारे कधीच आपले नसतात आणि जे आपले असतात ते आपल्याला कधीच दुरावा देत नाहीत आजही त्याला सगळे पष्ट आठवत होते आज त्याच्यासमोर चहा आणि भजी घेऊन उभी होती त्याची लग्नाची बायको आणि त्याचं दुसरं प्रेम म्हणजे त्याची चिमुरडी त्याने सहज तिला विचारले आठवते का आपली ती उजरती भेट ती क्षणिक भेट म्हणजे नियतीने रचलेला एक गोड चक्रव्यूह होता त्यात ते दोघेही प्रेमाने अडकले कधीकधी एक क्षण आयुष्यातील सुंदर आठवण होते आणि आयुष्यभरासाठी नाते देऊन जाते हेच खरे पहिल्या प्रेमाने आपली मुळे हृदयात घट्ट करून ठेवली आता तर तो वृक्षच झाला होता आणि त्याच्या सावलीत दोघांचा छान संसार भरला होता आयुष्याच्या पहिल्या पानावर भेटलेली व्यक्ती शेवटच्या पानावरही सोबत असल्यास मधली काही पाने घाळ झाली तरी गोष्ट सुंदर होते